नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी काय आठवतं? चहा. डोकं दुखतंय, चहा पाहिजे. थकवा आलाय, चहा पाहिजे. पाहुणे आले, चहा. ताण झाला, चहा. पण कधी विचार केलाय का, हा चहा खरं आपल्या शरीरासाठी चांगला आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे चहा बंद केल्यावर शरीरावर होणारे खरे, नैसर्गिक आणि दीर्घकाळ टिकणारे फायदे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे चहा कसा आणि कशाने सोडायचा, जेणेकरून डोकेदुखी, अशक्तपणा होणार नाही. आपण जो चहा पितो त्यात असतं कॅफीन, साखर, दूध, कृत्रिम रंग व फ्लेवर. कॅफीन आपल्याला क्षणभर फ्रेश वाटायला लावतो, पण नंतर शरीराला त्याची सवय लागते आणि मग चहा न मिळाला की डोकेदुखी, चिडचिड, थकवा. जास्त चहा पिणाऱ्यांना गॅस, ॲसिडिटी, जळजळ हा त्रास हमखास असतो. चहा बंद केल्यावर पोट साफ होतं, भूक वेळेवर लागते, आम्लपित्त कमी होतं. अनेक महिलांनी अनुभव सांगितला आहे की फक्त चहा बंद केल्यावर पोटाचा फिफ्टी पर्सेंट त्रास कमी झाला. रात्री उशिरा झोप येत नाही, मध्ये मध्ये जाग येते. यामागचं मोठं कारण म्हणजे कॅफीन. चहा बंद केल्यावर झोप लवकर येते, झोप खोल लागते, सकाळी फ्रेश वाटतं. चांगली झोप म्हणजे अर्ध आरोग्य. जास्त चहामुळे हृदयाची धडधड वाढते, ब्लड प्रेशर वाढू शकतो. चहा कमी बंद केल्यावर बी पी स्थिर राहतो, हृदयावर ताण कमी होतो. विशेषतः फोर्टी प्लस वयाच्या महिलांसाठी हा फार मोठा फायदा आहे. लहान सहान गोष्टीवर चिडचिड, मन सतत अस्वस्थ, कॅफीन मेंदूवर जास्त ताण टाकतो. चहा बंद केल्यावर मन शांत राहतं, एकाग्रता वाढते, चिडचिड कमी होते. घरातलं सुद्धा म्हणतात, आजकाल तू जरा शांत दिसतेस. चहा जास्त घेतल्याने पिंपल्स, डल स्किन, काळी वर्तुळे. चहा बंद केल्यावर शरीर डिटॉक्स होतं, त्वचा क्लिअर दिसते, नैसर्गिक ग्लो येतो. महागड्या क्रीमपेक्षा ही सवय जास्त प्रभावी. चहा म्हणजे पाणी नाही, तो शरीर कोरडं करतो. चहा बंद केल्यावर पाणी पिण्याची सवय लागते, थकवा कमी होतो, डोकेदुखी कमी होतेच. प्लस चहा प्लस साखर बरोबर लपलेली कॅलरी. चहा बंद केल्यावर साखरेचं सेवन कमी होतं, पोट सुटतं, वजन हळूहळू कमी होऊ शकतं. चहा कसा सोडायचा? अचानक चहा बंद करू नका. दिवसातून तीन चहाचे दोन करा, साखर अर्धी करा, चहाऐवजी कोमट पाणी प्या. हर्बल चहा, आले पुदिन्याचं पाणी, ताक. आठ दहा दिवसात शरीर आपोआप जुळून घेतं. मी पंधरा दिवस चहा बंद केला आणि माझी ॲसिडिटी पूर्ण बंद झाली. झोप सुधारली, डोकं हलकं वाटायला लागलं. हे बदल छोटे वाटतात, पण आयुष्य बदलतात. जर तुम्ही रोज तीन चार चहा पित असाल, थकवा, गॅस, झोपेचा त्रास आहे, तर आजच चहा कमी करायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा तुम्ही दिवसातून किती चहा पिता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.